दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही अडतीसावे वर्ष सादर करत आहोत. सांस्कृतिक कार्यक्रम, रक्तदान शिबिर, खूप चांगल्या प्रकारे लोकांचाही सहभाग असतो, त्या प्रकारे आम्ही कार्यक्रम करतो आहे. देखावे दरवर्षी नवीन नवीन केला जातो. खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम करतो.
डॉक्टर पेडणेकर चाळीमध्ये ह्या वर्षीसुद्धा Ganeshotsav मंडळ, Navjivan Ganeshotsav Mandal उत्साहाने गणपती सोहळा सा साजरा करत आहे. वर्ष अडतीस आमचं चालू आहे आणि यावर्षी खूप आनंदाने साजरा करत आहोत आम्ही. खूप छान वातावरण आहे आणि हस हसत खेळाचं वातावरण आहे चांगलं. आणि मुलांच्या आम्ही स्पर्धा वेगळे सांस्कृतिक कार्यक्रम भरपूर घेतलेले आहेत आत्ता.
नवजीवन सार्वजनिक Ganeshotsav Mandal सार्वजनिक Ganeshotsav एकोणीसशे सत्त्याऐंशी साली आमच्या गणपतीची स्थापना झाली. अडत अडतीसावं वर्ष हे दोन हजार चोवीसचं. आम्ही मंडळातर्फे अनेक उपक्रम राबवतो आणि गणपती हा उत्सव लोकमान्य टिळकांनी एकोणीसशे वीस साली एकोप्याच्या संकल्पना देण्यासाठी साजरा करण्यासाठी लोकांना एकत्रित केलेलं. त्या संकल्पनेने आज आम्ही अडतीसाव्या वर्षात पोचलेलो आहोत आणि पुढे असंच पदार्पण करत राहू. आणि एकत्रित येण्यासाठी आम्ही अनेक कार्यक्रम राबवतो राबवतो म्हणजे महिलांची संगीत खुर्ची असेल, महिलांसाठी हळदी कुंकू असेल किंवा मुलांसाठी एक स्टे परफॉर्मन्सचा स्टेज भेटण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम असतील, हे सर्व आम्ही. आणि आमच्या बाप्पाचं एक वैशिष्ट्य आहे की म्हणजे सर्वात देखावा किंवा काही जे का लायटिंगपासूनचे जे काम असतात ते मंडळातली सर्व मुलं स्वतःहून करतात, बाहेर कोणाला दिले जात नाही हे काम. का? कारण की हा उपदेश सगळा महाराष्ट्रभर मुंबईभर पसरावा की खरं तर लोकमान्य टिळकांनी हा कार्यक्रम एकत्रित येण्यासाठी आणि एकजुटीने काम करण्यासाठी ब्रिटिशांना संदेश देण्यासाठी हा का Ganeshotsav साजरा सार्वजनिक करण्यात आलेला होता. तो आमचा संदेश कुर्लाभर पोचून पुढेही भविष्यात मोठा होत हा उत्सव चाळीबाहेर, मुंबईबाहेर, महाराष्ट्राबाहेर पोचो ही आमची Ganaraya प्रार्थना. आणि Ganaraya चा आमच्या चाळीतल्यावर सगळ्यांवरती आशीर्वाद असतो. आमच्या इथले कोणी सगळे व्यवस्थित आणि सगळे सहकुटुंब सहपरिवार चांगले सुखशांतीने नांदत असतात. हा बाप्पाचा आशीर्वाद आहे आणि तो कायम सदैव आमच्या पाठीशी उभा राहावो हीच आमची इच्छा. वेगवेगळी दिशा म्हणजे प्रत्येकजण आपाप प्रत्येकजण आपापल्या कामधंद्यात व्यस्त असतो, तर त्या वेळात वेळ काढून आपला उत्सव साजरा झाला पाहिजे ह्या संकल्पनेने आम्ही एकत्र येतो. आणि एक Ganeshotsav हा असा सण आहे की लोकांना एक आनंदाचा उत्सव, आनंदाचा वातावरण असतं की आगमनाचं, विसर्जनाचं असो, बाप्पाला निरोप देताना आम्हा आमचं मन जड जातं, पण तरी पण पुढच्या वर्षी परत त्याच आनंदाने आम्ही परत त्याला घरी घेऊन यावं ह्याची आम्हाला जास्त ओढ असते. त्यामुळे आम्ही हा Ganeshotsav साजरा करतो.
ही ॲक्च्युली आम्ही एक अशी चाळ उभारली आहे, जी आमच्या डोक्यात असं तयार होतं चित्र, त्या चित्रानुसार आम्ही एक चाळ उभारली आहे. अशा तिन्ही बाजू दाखवल्यात, असा एंट्रन्स आहे आमचा हा आणि बेसिकली एक अशी चाळच आहे ती ती आम्ही उभारली आहे. कारण चाळीतलं जे वातावरण आहे ते बिल्डिंगमध्ये मिळत नाही, कारण बिल्डिंगमध्ये लोकं एकत्र येत नाहीत, ते आपापल्या आपल्या घरातच असतात, लोकं एकत्र ये येत नाही. चाळीत तसे लोकं येत एकत्रित येऊन Ganeshotsav वगैरे साजरा करतात. त्यामुळे आमच्या यात आता बिल्डिंगचं तर तसं काही हे नाही, पण एकमेकांच्या सुखदुःखांमध्ये चाळीतलीच लोकं एकत्रच असतात, त्यामुळे त्यासाठी आम्ही चाळ हे निवडलं.